हो का मंडळी, आज आम्ही तूर आणि उडीद फवारायला चालू केलं. इकडे किती अरे सरळ फिरवणं त्याला. सुपला 1919 मायक्रोला आणि टाटा मिळा ह्या उडदाला आणि तुरीला फवाराय चालू केलंय आता. रेडी भरा पंप लवकर, चला.
रेडी, तू जाऊ. दुसरा.
बरा, काय चालू आहे आज?
आज दवा साठ असेल.
हा
उडीदाला.
खाली सांडून द्या नका. चला, चांगलं चांगलं जरा आंघोळ होऊ द्या. तर मंडळी हो का, आम्ही आता उडीद फवारायला चालू केलेला आहे. उडदावर रोग पडलाय. तुमचा जर कुठं उडीद असला, मवा असला तर फवारून घ्या. फवारल्याशिवाय इलाज नाही हो का. मवा पानं खाल्ले ती आळ्याने. एवढं मस्त आलंय, पण काय ह्या मव्यानं सारी वाट लावली ह्याची. तर आज आम्ही दोघा जणांनी सुरू केला आहे फवारायला. तुम्ही बी फवारून घ्या. जाताय कडाला? हो, कडापर्यंत जाताय का?